मातृभाषेला प्राधान्य देणं हे अत्यंत गरजेचं आहे. भाजपचे प्रवक्ते Navnath Ban यांच्यासाठी पुढचा प्रश्न आहे. नवनाथजी, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. त्या बैठकीनंतर शालेय शिक्षण मंत्री स्वतः राज ठाकरे यांच्या देखील भेटीला गेलेले होते. सर्व पक्षीयांशी चर्चा झाल्यानंतर तरी आता आणि सर्व मराठीच्या एका अजेंड्यावरती, एका छताखाली, एका मोर्चासाठी येण्याची तयारी करत असताना भाजपची, एकंदरीतच सरकारची हिंदी सक्ती विरोधातली भूमिका महाराष्ट्राला जाणून घ्यायची आहे.
विशालजी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा उबाठा गट असेल, यांनी मोर्चा काढावा का एकत्रित काढावा का वेगळा काढावा याबद्दल भारतीय जनता पार्टीला काही देणं घेणं नाही. परंतु आपल्या सर्व प्रेक्षकांना एक निश्चितपणे सांगू शकतो की मराठी माणसाचा झेंडा आणि मराठी माणसासाठीचा अजेंडा हा भारतीय जनता पार्टीच्याच हाती आहे. आणि आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा सक्तीची असावी आणि मराठीसाठी वेगवेगळे उपक्रम हाती घेणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल. अगदी महाराष्ट्रामध्ये मराठी विद्यापीठ सुरू करण्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनीच प्रयत्न केले होते. मराठी सक्ती असली पाहिजे यासाठीचा ड्राफ्ट बनवण्याची सुरुवात 2018 मध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनीच केली. मराठीला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न देखील भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातच झाले. त्यामुळे मराठीचा अजेंडा देखील भाजपसोबत आहे आणि मराठीचा झेंडा देखील भाजपासोबत आहे. आता राहिला प्रश्न मोर्चाचा, आंदोलनाचा. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी तो मोर्चा एकत्रित काढावा का वेगळा काढावा हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती नाही, महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती आहे आणि मराठीचा पुढाकार, मराठीसाठीचा प्रयत्न हाच भारतीय जनता पार्टीचा अजेंडा असणार आहे, यामध्ये अजिबात दुमत नाही.
मग फक्त राज्यामध्येच ही सक्ती का? मला हा थेट प्रश्न Navnath Ban आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर मग अखिल चित्रे मी आपल्याकडे देखील येतोय. Navnath Ban, आपल्यासारख्याच राज्यामध्ये जर तुम्ही म्हणताय की भाजपचा झेंडा आणि अजेंडा हा मराठीसाठी आहे, तर मग इतर पक्षांना आज मोर्चे काढावे लागतायत, सक्ती करावी लागतीये. घिसाडघाईनं घेतलेला निर्णय तर नाहीये राज्यातला हा, नवनाथजी?
विशालजी, अतिशय विचारपूर्वक हा निर्णय घेतला. त्रिभाषा धोरण हे एनईपीच्या नुसारच घेतलेलं आहे आणि याच्यात सगळ्यात महत्वाचा म्हणजे आजही राज्यातल्या 20% शाळांमध्ये आयबी बोर्ड असेल, कॅम्ब्रिज विद्यापीठ असेल किंवा सीबीएसई असेल, यामध्ये ऑलरेडी सर्व विद्यार्थ्यांना 3 भाषा स्वीकारायला लागतात आणि 3 भाषा आपण बोलतो आणि अभ्यासतो देखील. दुपारी मी संदीपजींचं एका ठिकाणी एका वृत्तवाहिनीवर चर्चा ऐकत होतो, त्यांचा मुलगा देखील 3 भाषा शिकतो. एक मराठी महाराष्ट्रामध्ये सक्तीची आहे, त्यानंतर हिंदी ते शिकतात आणि याशिवाय इंग्लिश देखील शिकतात. त्यामुळे राज्यातले 20% विद्यार्थी 3 भाषा शिकतात. मग आपल्या मराठी मुलांना 3 भाषा शिकवायला अडचण काय? ती 20% मुलं पुढे जाणार आणि जी मराठी शाळेमध्ये SSC बोर्डामध्ये राज्याच्या बोर्डाच्या शाळामध्ये शिकणारे विद्यार्थी मागे राहणार. हे धोरण समन्यायी नाही आहे. दोघांना समान न्याय असला पाहिजे. म्हणजे 20% विद्यार्थी 3 भाषा शिकून पुढे जातील आणि आपले 80% मराठी विद्यार्थी जर का मागे राहत असतील तर हे धोरण योग्य नाही. त्यामुळेच राज्य सरकारने अतिशय विचारपूर्वक हा निर्णय घेतला की जेवढ्या लहान वयामध्ये आपण विद्यार्थ्यांना भाषा शिकू, जास्तीत जास्त भाषा शिकू, त्याचा फायदा होतोय. आणि हे अभ्यासांती सिद्ध झालंय. म्हणजे IB international board जेव्हा 3 भाषा शिकवतं तेव्हा ते विचारपूर्वकच शिकवत असेल. केम्ब्रिज सारखं विद्यापीठ आपल्या महाराष्ट्रातल्या शाळामध्ये 3 भाषा शिकवतं त्यावेळेला ते विचारपूर्वकच शिकवत असतील. त्यामुळे जर का आंतरराष्ट्रीय पातळीवरचे बोर्ड हे 3 भाषा विद्यार्थ्यांना पहिलीपासून शिकवत असतील आणि महाराष्ट्र सरकारनं त्याबद्दलचा विचार केला असेल तर मला वाटतं त्याला विरोध करू नये. राहिला प्रश्न इतर राज्याचा, देशातील जवळपास 22 राज्यांनी हे त्रिभाषा धोरण स्वीकारलेले आहे. काही राज्यांनी पहिलीपासून स्वीकारले, काही राज्यांनी तिसरीपासून स्वीकारले, काही राज्यांनी पाचवीपासून स्वीकारलेलं आहे. आपला आग्रह असा आहे की लहान वयामध्ये जास्तीत जास्त भाषा विद्यार्थ्यांना आत्मसात करता येतात, त्याच्या मेंदूचा जास्तीत जास्त विकास लहान वयामध्ये होऊ शकतो आणि त्याचा फायदा त्याला पुढे होऊ शकतो. त्यामुळे आपला आग्रह आहे की पहिलीपासून 3 भाषा शिकवावी. त्यामध्ये हिंदी कंपल्सरी नाहीये, त्याच्यामध्ये संस्कृत असू शकते, पाली असू शकतो, तामिळ असू शकतो, वेगवेगळ्या 16 भाषेचा पर्याय आहे, 22 भाषेचा पर्याय आहे. त्यापैकी 16 भाषा शिकवण्याची व्यवस्था राज्य सरकारने केलेली आहे. मला वाटतं हिंदी सक्ती केली जाते हा एक फॉल्स नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय.
नरेटिव्ह जर असेल तर मग तो का करावा लागतो? सरकार जर इतके विचारपूर्वक निर्णय घेतं तर पुन्हा पुन्हा त्याच्यावरती फेरविचार करण्याची वेळ का येते नवनाथजी?
कदाचित मुंबई महापालिका निवडणुका आहेत आणि कदाचित मुंबई महापालिका निवडणुका आहेत, येणाऱ्या काही दिवसामध्ये या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाला वाटत असेल की आमचा मराठीचा अजेंडा आहे आणि आम्ही मराठी माणसासाठी काहीतरी करतोय, हे दाखवून देण्यासाठी कदाचित प्रयत्न असेल.
संदीपजी येतो.
माझा त्यांच्यावर थेट आरोप नाही. निवडणुकीसाठी हे राजकारण होत नाही का याचा देखील विचार करायला हवा, कारण मराठी माणसाचं हित ही मराठी विद्यार्थ्यांचं हित ही
नाही, मग कोण करतंय राजकारण असं आपल्याला वाटतं?
तिसरी भाषा शिकण्यामध्येच विद्यार्थ्यांचं हित आहे. कारण 20% संदीप देशपांडे किंवा नवनाथ बन यांचा मुलगा ऑलरेडी तिसरी भाषा शिकतोय. जर सर्वसामान्य मराठी माणसाचा मुलगा तिसरी भाषा शिकत असेल तर त्याला विरोध करू नये.
संदीपजी, मी आपल्याकडे
माझा मुलगा असेल तो ICSE मध्ये आहे किंवा त्यांचा मुलगा CBSE कुठेही तिसरी भाषा शिकतो, त्याचं नुकसान काय होतं हे मी चॅनलवर सांगितलं, फायदा नाही सांगितलं. मी माझा मुलगा शिकतो याचा अर्थ ते बरोबर आहे अशातला भाग नाहीये.
नुकसान होतंय तरी ते शिकवायला तयार आहे. नुकसान होतंय तरी ते शिकवायला तयार आहे, पण सामान्य मराठी माणसाला त्यांना शिकू द्यायचं नाहीये की तिसरी लँग्वेज.
मी त्याला हे सांगितलं, नाही.
संदीपजी,
नाही नाही नवनाथ, हे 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 फालतू लॉजिक लावू नका तुम्ही प्लीज.
नाही नाही, तुम्ही तिसरी भाषा तुमच्या मुलाला शिकवणार आणि सर्वसामान्य मराठी माणसाचा मुलगा तिसरी भाषा शिकत असेल तर त्याला विरोध का?
मी तुम्हाला काय सांगितलं दुपारी काय सांगितलं तुम्ही नीट ऐकलं नाही. फालतू लॉजिक लावू नका. ऐकून घ्या आता, ऐकून घ्या. तुमचं मी ऐकून घेतलं, माझं लक्षात ठेवलं पाहिजे. जी अवेलेबल आहे ती शाळा तुम्हाला घ्यावी
आपण एका बाजूला हसता देखील आहे आणि
विशालजी, मला फक्त एक मुद्दा,
त्यामुळे अशा पद्धतीचं त्याला लॉजिक लावणं हे चुकीचं आहे.
संदीपजींचं लॉजिक बघा की ते आपल्या मुलाला तिसरी भाषा शिकवायला तयार आहेत. त्यांचं म्हणणं की त्यामुळे नुकसान होत आहे, पण ते त्याबद्दल ते दोनच भाषा शिकवायचा ह्याचा आग्रह करत नाही.
मी तयार नाहीये, तुला कळत नाहीये मी काय बोलतोय ते.
उलट ते नुकसान होणार नाहीये, त्यांचा फायदाच त्यांचा फायदाच मला बोलू द्या संदीपजी, मला बोलू द्या, मी तुमचं ऐकून घेतलं.
आता उगीच भाजप सारखा वागू नको, पत्रकार होतोस, पत्रकारासारखा वाग नवनाथ. माझा मुद्दा तुला पटलेला आहे, मला माहिती आहे माझा मुद्दा तुला पटलेला आहे, पण ते बोलू द्यायचं नाहीये तुला, तुम्हाला दाखवू द्यायचं नाहीये.
संदीपजी ऐका, मी तुमचं ऐकून घेतलं. संदीपजी, मी तुमचं ऐकून घेतलं. ऐका संदीपजी, संदीपजी, मी तुमचं ऐकून घेतलं.
उलट मी सांगतो की माझ्या मुलाचं तिसऱ्या भाषेमुळे नुकसान होत आहे. आता जे नुकसान नाही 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 नाही, चुकीचं नॅरेटिव्ह नाही चालवू देणार भाजपला मी.
ऐका, मी तुमचं ऐकून घेतलं, मी तुमचं ऐकून घेतलं. आता ऐका ना, मी विशालजी, मी संदीपजींचं ऐकून घेतलं, आता मला उत्तर देऊ द्या.
चुकीचा नॅरेटिव्ह नाही चालवू देणार मी. चुकीचा
बरं, त्यांचा विरोध
संदीपजी,
नॅरेटिव्ह नाही चालवू देणार
आपल्याला
संदीपजी,
मी.
नवनाथजी असंच आहे की चुकीचं
काय म्हटलं त्याचं लॉजिकली उत्तर
संदीपजी,
नॅरेटिव्ह कुठेतरी महाराष्ट्रासमोर
देणार, तुम्ही बोलू
आपल्या
सेट होऊ नये.
नाही देणार.
मला उत्तर देऊ द्या.
नवनाथजी, आपण तर आणखी एक आरोप करताय की फक्त येत्या काळातल्या निवडणुकांसाठी हे मोर्चे काढले
आपल्या मुलाला आम्ही तीन भाषा शिकवणार. विशालजी,
तुम्ही चुकीचं
जात आहेत, त्याच्यावरती
विशालजी, विशालजी,
नॅरेटिव्ह सेट केलं की
कितपत
विशालजी,
मला वाटतं मराठी माणसाचा माझाच मुलगा पुढे
विश्वास ठेवायचा? नवनाथजी,
आपण आपल्या मुलाला आम्ही तीन भाषा शिकवणार, परंतु सर्वसामान्य मराठी माणसाच्या मुलाला आम्ही तीन भाषा शिकू देणार नाही.
जावा, एवढाच वाक्य विचार करणार मी वाटलो का तुला नवनाथ? हा,
हा,
अशा पद्धतीची दुटप्पी वागणं योग्य नाही.
मी उलट सांगतोय माझ्या मुलाला जी तिसरी भाषा आहे ती पण काढली गेली पाहिजे. तुम्हाला नॅरेटिव्ह चुकीच्या पद्धतीचं तुम्ही सांगताय.
महाराष्ट्रामध्ये हिंदी ही सक्ती नाही आहे. संदीपजी, मराठी भाषा ही महाराष्ट्रामध्ये सक्तीची आहे, हिंदी भाषा सक्तीची नाही. तिसरी भाषा म्हणून आपल्याला पर्याय आहे.
मुळात तुम्ही विषय लक्षात घेऊ शकत नाहीये नवनाथ.
सर्वसामान्य मराठी माणसाचं नुकसान करू नका.
मला तर वाटतं तुम्ही बुद्धिमान आहात, पण तुम्ही भाजपमध्ये जाऊन तुमची बुद्धी कमी झाली असं वाटतं.
सर्वसामान्य मराठी संदीपजी, सर्वसामान्य मराठी माणसाचं, सर्वसामान्य मराठी विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका.
पत्रकार होता तेव्हा तुम्ही बुद्धिमान होतात, पण आता भाजपमध्ये गेल्यामुळे तुमची बुद्धी भ्रष्ट झाली असं मला म्हणावं लागेल. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतोय काय, तुम्ही बोलताय काय, मी उलट सांगतो की त्याचं नुकसान होतंय, तर तुम्ही बोलता की नाही नाही सगळ्या मराठी मुलांचं नुकसान झालं पाहिजे.
प्लीज माझी तुम्हाला विनंती आहे की हा राजकारणाचा विषय नाही आहे. संदीपजी, हा राजकारणाचा विषय नाही आहे, हा मुलांच्या भवितव्याचा विषय आहे.
हे कुठलं लॉजिक आहे त्याच्यामध्ये?
त्यामुळे कृपया करून सर्वसामान्य मराठी माणसाचं नुकसान करू नये.
निश्चितच मुलांच्या भवितव्याबद्दल जर एका बाजूला सरकार हा निर्णय घेतात, नवनाथजी, संदीपजी, मी आपल्याकडे येईल, मात्र तत्पूर्वी चर्चासत्राला मी आपल्याकडे येऊन चर्चा करणार आहे.
नाही, भवितव्यासाठीच सांगतोय.
मगाशी आपण उल्लेख केलेला होता तो म्हणजे असा की मराठीच्या मुद्द्यावरती येत्या काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्याच अनुषंगानं मलाही वाटतं की मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये होणाऱ्या BMCच्या निवडणुका प्रत्येक राजकीय पक्षाचा या घडीचा मोठा अजेंडा आहे. त्याकडे बघूनच अशा प्रकारचे निर्णय आणि अशा प्रकारचे मोर्चे आणि अशा प्रकारच्या चर्चा कराव्या लागणार आहेत. नवनाथजी,
निश्चितपणे मी तुमच्या मताशी अतिशय सहमत आहे. राज ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावर अगदी सुरुवातीपासून आग्रही आहेत आणि त्यांची भूमिका वेगवेगळ्या मुद्द्यावर अतिशय प्रामाणिक राहिलेली आहे आणि याही मुद्द्यावर ते प्रामाणिकपणे लढा देत आहेत.
हा, बर,
पण उद्धव ठाकरे गट, उबाठा गट अतिशय राजकारण या सगळ्यामध्ये करते, कारण ही पॉलिसी जेव्हा त्रिभाषा धोरण स्वीकारलं तेव्हा उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होते आणि फेब्रुवारी 2022 साली हे धोरण महाराष्ट्रानं स्वीकारलं आणि आता उद्धव ठाकरे कुठल्या तोंडाने लोकांमध्ये जाऊन हिंदीला विरोध आणि अशा पद्धतीचं त्रिभाषा धोरण स्वीकारणार नाही अशा प्रकारचं आंदोलन करतात. मला वाटतं उद्धवजी ठाकरे यांना मुंबई महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवायची आहे. महाराष्ट्रानं उद्धवजी ठाकरे आणि उबाठा गटाला महाविकास आघाडीला नाकारलेलं आहे आता मुंबई महापालिका देखील आपल्या हातून जाईल ही भीती उद्धव ठाकरे यांना आहे. त्या पार्श्वभूमीवर राजकारण करण्याचा प्रयत्न निश्चितपणे होतोय, कारण ज्या पद्धतीनं चित्रेजी म्हणाले की अशा पद्धतीचं धोरण का राबवलं, मला वाटतं चित्रे यांनी हे सगळे प्रश्न आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना विचारायला पाहिजे, कारण हे या निर्णयाची अंमलबजावणी झाली तेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्यामुळं त्रिभाषा धोरणासाठी ते जबाबदार आहेत. परंतु त्यावेळेला हिंदी सक्ती होती. भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर आम्ही हिंदी सक्ती काढून टाकली. एवढंच नाही ते 5वी ते 8वी या वर्गामध्ये देखील पूर्वीपासून हिंदी सक्ती होती, ती देखील आपण काढून टाकलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात हिंदी शिकली नाही तरी चालेल, आपल्याला तिसरी भाषा संस्कृत किंवा इतर पाली कुठलीही भाषा शिकता येईल. फक्त निवडणुकीच्या तोंडावर राजकारण करून विद्यार्थ्यांचं नुकसान करू नये, एवढीच माझी या निमित्ताने विनंती आहे.
बरोबर आहे. राज्यातल्या शिक्षणाचंच कुठेतरी नुकसान होऊ नये हेही आम्हाला मान्य आहे.